नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह मुंबई प्रतिनिधी अमरसिंह यांचे बातमीपत्र. पहा पुढील बातम्या. मध्य रेल्वेंची बदलापूर पनवेल कासगाव नवी मुंबई कामोठे 34 किलोमीटरचा नवीन रेल्वे मार्गासाठी सर्वेक्षण सुरू आहे. या नवीन मार्गामुळे कल्याण आणि ठाणे स्टेशनची गर्दीचा ताण कमी होणार आणि कर्जत, अंबरनाथ आणि बदलापूर प्रवाशांना जलद गतीने नवी मुंबईला जाणे सोपे होईल. मुंबई, नवी मुंबई, पनवेल जाण्यासाठी कल्याण आणि ठाणे शिवाय पर्याय नसल्याने या ठिकाणची गर्दी कमी होण्यास मदत होणार आहे. यासाठी माजी नगराध्यक्ष श्रीराम पातरकर यांनी केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांचेकडे मागणी केली होती. मंत्री गडकरी यांनी रेल्वे मंत्र्यांना पत्र लिहिले. नामदार अश्विनी वैष्णव यांनी पत्राची दखल घेऊन मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि कामाला सुरुवात झाली. रेल्वे मंत्रालयाच्या या निर्णयामुळे परिसरातील प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.